आंबेडकर चौक मार्गावरील दोन मार्गिका उड्डाणपूल आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च अठ्ठेचाळीस कोटी आणि याची एकूण लांबी पाचशे एकोणचाळीस पूर्णांक एक मीटर आहे. इथेही आपण बघू शकता, दोन्ही बाजूला स्ट्रीट लाईट्स आहेत. ही लाइटिंग एलईडी लाईट्सद्वारे करण्यात आलेली आहे. थेट आपण प्रोजेक्ट साईटवर जाऊया. थेट प्रोजेक्ट साईटवर जाऊया. उड्डाणपूल आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते उभा शुभागमन झाल्यानंतर, उद्घाटन झाल्यानंतर. यानंतर रेल्वे फाटक क्रमांक एकशे पाच येथे बांधण्यात आलेल्या पाचव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण आणि तेथे माननीय मंत्री व सहकार श्री जयकुमार रावल हे उपस्थित आहेत. ते थेट दोंडाईचा येथून फीता कापून उड्डाणपूल जनतेला समर्पित करतील. धुळे जिल्ह्यातील पश्चिम रेल्वेच्या उधना जळगाव विभागातील माननीय पणन व सहकार मंत्री श्री जयकुमार रावल दोंडाईचा येथून फीत कापून उड्डाणपूल जनतेला समर्पित करतील. ऐंशी कोटी या प्रकल्पाचा खर्च आहे आणि तेराशे तेरा पूर्णांक चार मीटर याची एकूण लांबी आहे. धुळे जिल्ह्यातील पश्चिम रेल्वेच्या उधना जळगाव विभागात दोंडाईचा आणि विखरण रेल्वे स्थानकादरम्यान दोन मार्गिका उड्डाणपूल. सन्माननीय अतिथींनी सहाव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण करावे. रेल्वे फाटक क्रमांक एकशे एकोणपन्नास जळगाव जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या मनमाड भुसावळ विभागातील जळगाव आणि भादली रेल्वे स्थानकादरम्यान जळगाव असोदा रोडवरील बावन्न कोटी खर्च करून सहाशे ऐंशी पूर्णांक एक मीटरचं उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे. याचा आपण ॲक्च्युअल व्हिडिओ बघत आहोत आणि त्यानंतर थेट आपण प्रोजेक्ट साईटवर जाऊया. तुम्ही बघू शकता. आणि आता इथेही वाहतूक वाहतुकीसाठी खुला झाला आहे जळगाव जिल्ह्यातील ओव्हरब्रिज. यानंतर रेल्वे फाटक क्रमांक एकशे पंधरा येथे बांधण्यात आलेल्या सातव्या उड्डाणपुलाचे लोकार्पण मान्यवरांच्या शुभ हस्ते. वाशिम जिल्ह्यातील दक्षिण मध्य रेल्वेच्या पूर्णा अकोला विभागातील वाशिम व केकातुमार रेल्वे स्थानकादरम्यान येणाऱ्या अकोला नांदेड महामार्गावरील उड्डाणपूल, एकूण खर्च चौऱ्याऐंशी कोटी आणि एकूण लांबी आठशे आठशे सहा पूर्णांक दोन. साईटवर जाऊया, आपण लाईव्ह दृश्य तिथं बघूया.
धन्यवाद. महारेलचे आणि सर्व पूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन. मान्यवरांचे खूप खूप आभार सर. आणि आपल्या देशाचे ग्रोथ इंजिन महाराष्ट्र, या ग्रोथ इंजिनचे कार्यकुशल लोको पायलट म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता उपस्थितांना संबोधित करावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नामदार देवेंद्र फडणवीस जी, ज्यांच्या संकल्पनेतून महारेलनी कार्याला सुरुवात केली.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना माझा नमस्कार करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महारेल निर्मित सात उड्डाणपुलांच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील माझे सहकारी आशिषजी जयस्वाल, पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे, सन्माननीय आमदार कृपालजी तुमाने, किशोरजी जोरगेवार, श्यामजी खुडे, महारेलमध्ये अत्यंत यशस्वीपणे आणि रेकॉर्ड स्पीडने ज्यांनी ही सर्व कामं पूर्ण केली ते महारेलचे प्रमुख श्री राजेश कुमार जयस्वाल, मंचावर उपस्थित असलेले विनाजी ठाकरे, नाजी यादव, रितेशजी गावंडे, या ठिकाणी लिंकवरनं आपल्याला जुडलेले दोंडाईच्यावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार रावलजी, चांदूर रेल्वेला आपल्याला जुडलेले आमचे सहकारी प्रताप अडसडजी, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकगण, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये उड्डाणपूल बनवण्याच्या गतीचा एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि गतिशीलता काय असते हे दाखवण्याचं काम निश्चितपणे त्यांनी केलं. मला आठवतं की ज्यावेळी देशाचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजी होते आणि मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळी सन्माननीय सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहे, पण आपण जर गती बघितली तर दहा वर्षात दोन किंवा तीन उड्डाणपूल होतात. अशाने आपण रेल्वे फाटक कधीच कमी करू शकणार नाही आणि आपल्या महामार्गांची गती देखील वाढवू शकणार नाही. आणि मग आम्ही एक विचार केला की जर आपण एक डेडिकेटेड अशा प्रकारची कंपनी याकरता तयार केली आणि त्या कंपनीला जर हे काम दिलं तर वेगानं हे काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार अशी पन्नास पन्नास टक्के भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपानं आम्ही तयार केली आणि राजेश कुमार जयस्वाल यांना याचं काम त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मला खरोखर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या वेगानं ही कंपनी ही कामं करते, कुठे दहा वर्षामध्ये दोन पूल आणि कुठे एका वर्षामध्ये पंचवीस पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे, जवळपास येत्या काळामध्ये दोनशे पुलांचं काम आणि अंडरपासेसचं काम या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. आणि <clears throat> निश्चितपणे आपल्या नागपूरमध्ये देखील अनेक कामं ही त्या ठिकाणी ते करतायत. खरं या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पूर्वी एक सरकार.